हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला मी दादांकडून सेवा घेतली होती ना, तर त्यामध्ये काय काय अडचणी आल्या होत्या, मी कशा प्रकारे सेवा केली, किती दिवसानंतर मला अनुभव आला, कोणती सेवा मी घेतली होती आणि ती कशा प्रकारे केली, तर हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर बऱ्याच ताईंचे प्रश्न येतात की ताई आम्ही आता सेवा पूर्ण झालेली, गणपतीची सेवा पूर्ण झाली आमची, म्हणजे काही त्यांच्या अडचणीसाठी सेवा घेतलेल्या आहेत, तर त्यांच्या पूर्ण झाल्या आणि त्यांना कोणताही अनुभव आला नाही, किंवा मग कोणाकोणाला लवकरच अनुभव आला, तर मग हे म्हणजे का होतं असं. मग बऱ्याच ताईंचे प्रश्न आहे की आम्ही सेवा चालू केली, सेवेमध्ये आम्हाला भरपूर अडचणी येत आहेत, तर मग अडचणी आल्या मध्ये ना अडचणी खूप येतात, तर त्या कशामुळे येतात, तर तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. तर मी दादांच्या ग्रुपमध्ये कशी ॲड झाले, स्वामी सेवेमध्ये कसे आले ना, ते मी तुम्हाला सांगते. तर म्हणजे आपले कामं झाल्यानंतर मी दुपारच्या वेळेला यूट्यूब बघत बसायचे आणि अचानक एका दिवशी ना पूजा लाईफस्टाईल या ताईचा व्हिडिओ माझ्यासमोर आला आणि त्यांचा तो पहिला व्हिडिओ होता. तर त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी सेवा कशा प्रकारे करते, स्वामींची सेवा म्हणजे सुरुवात कशी करावी सेवेला. तर मी त्यांचा तो व्हिडिओ बघितला आणि माझ्या मनामध्ये पण इच्छा झाली की आपण पण स्वामी सेवा करायला पाहिजे. तर मी तो पूर्ण व्हिडिओ बघितला त्या ताईंचा आणि मग स्वामी सेवेसाठी पुस्तकं पाहिजे होते, तर पुस्तकं माझ्याकडे नव्हते आणि मला केंद्र कुठे आहे नगरमध्ये हेही मला माहिती नव्हतं आणि केंद्र कसं असतं ना हे पण मला माहिती नव्हतं. तर मग त्या ताईंनी सांगितलं होतं की सारामृताचे आपल्याला 3-3 अध्याय घ्यायला पाहिजे, त्यानंतर मग तारक मंत्र आणि माळ पण नव्हते तेव्हा माझ्याकडे. तर मग मी काय करायचे, मोजून 10 मिनटं श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचे. त्यानंतर मग मी गुगलमध्ये सर्च केलं की तारक मंत्र काय असतो, तर तारक मंत्राचा पण मी स्क्रीनशॉट घेतला, फोनमधून बघूनच मी वाचन करायचे तारक मंत्राचं. त्यानंतर मग स्वामी चरित्राचं मी ॲप घेतलं, तिथून मी 3-3 अध्याय वाचायचे. तर अशा प्रकारे मी सुरुवातीला सेवा केली. तर अशा प्रकारे मी स्वामी सेवेला लागले. त्यानंतर मग मला पुस्तक पण हवे होते, कारण की किती दिवस आपण फोनमधूनच वाचणार. तर मग मी केंद्र पण नगरमध्ये विचारलं खूप जणांना की स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र कुठे आहे. त्यानंतर मग मी रोजच त्या ताईंचे व्हिडिओ बघायला लागले, तर त्या जशा प्रकारे सेवा सांगत तर तशा सेवा मी करायला लागले. त्यानंतर मग काय झालं, प्रदीपदादांचा म्हणजे कोणीतरी टाकला असेल व्हिडिओ, तर खूप असे व्हिडिओ आहेत प्रदीपदादांच्या म्हणजे सेवेबद्दल, मठाबद्दल. तर अचानक तो व्हिडिओ माझ्यासमोर आला आणि त्यात असं सांगितलं होतं की आपल्या काही समस्या असतात घरामध्ये, तर आपल्याला व्हॉट्सअपवरती म्हणजे ऑनलाईन आपल्याला सेवा मिळते. तर मी प्रदीपदादांचा नंबर खूप शोधला, तर मला त्यांचा नंबर पण मिळाला. त्यानंतर मग नंबर मिळाला पण तो लागत नव्हता. तर मला भीती पण वाटायची की म्हणजे आपण डायरेक्ट फोन कसा करायचा, तर मी खूप दिवस फोन पण नाही केला त्याच्यावरती. तर मला ग्रुपमध्ये जॉईन पण व्हायचं होतं. तर पुण्याच्या एक ताई आहे, किरण ताई, त्यांचं यूट्यूब चॅनल आहे स्वामी रिअलायझेशन, तर त्यांचेसुद्धा मी व्हिडिओ बघते, अजूनही बघते बरं. तर तेव्हा मी त्यांचे व्हिडिओ बघायचे, त्या पण स्वामी सेवेबद्दल खूप छान प्रकारे माहिती देतात. तर त्यांचा एक व्हिडिओ मी बघितला तर त्यांनी प्रदीपदादांबद्दल, त्यांच्या केंद्राबद्दल माहिती त्यामध्ये दिलेली होती. तर त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण तिथे दिलेला होता, व्हॉट्सअप नंबर. तर त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्यांना कोणाला स्वामी सेवा घ्यायच्या आहेत दादांकडून तर त्यांनी मला मेसेज करा. तर मी त्यांना मेसेज केला आणि त्यांना मी म्हटलं की मला ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे. त्यांनी मला लिंक पाठवली. तर लिंकमध्ये मी जाऊन त्या ग्रुपमध्ये जॉईन झाले आणि मला तेव्हा समजत पण नव्हतं की म्हणजे आता ग्रुपमध्ये तर जॉईन झाले पण आता सेवा कुणाकडून घ्यायची. तर मग त्यांनी त्या ताईंनी सांगितलेलं होतं की आपण ज्या ग्रुपमध्ये जॉईन झालं ना तर त्या ग्रुपच्या ॲडमिनला आपल्याला पर्सनल आपली जी समस्या आहे, आपलं नाव, गाव, त्याखाली आपली जी समस्या आहे ती टाकायची आणि त्यानंतर मग तो मेसेज तुमच्या ग्रुप ॲडमिनला तुम्ही पाठवायचा. त्यानंतर मग 1 ते 2 दिवसात तुम्हाला सेवा मिळते. तर मग मी तसंच केलं. तर मी कोणत्या ग्रुपमध्ये जॉईन झाले, महिला सेवेकरी 64मध्ये जॉईन झाले. तर त्या ग्रुपच्या ॲडमिन होत्या पल्लवीताई तेव्हा. तर आता दुसऱ्या आहेत, म्हणजे आता योगेश दादा आहेत, योगेश दादा तामणे. तर तेव्हा मी जेव्हा जॉईन झाले ना तर तेव्हा पल्लवीताई होत्या. तर मग मी त्यांना मेसेज टाकला की मला म्हणजे माझी अडचण त्यांना मी पाठवून, तर मग मी पल्लवी त्यांना माझी काही समस्या होती ती टाकून दिलेली. तर माझी कोणती समस्या होती, आमचं कुरिअरचं शॉप आहे, तर ते म्हणजे कस्टमर त्याला भरपूर यायचे नाही, थोडेफारच यायचे. तर मग माझे मिस्टर खूप परेशान होते. तर मग मला दादांबद्दल माहिती मिळाली. तर म्हटलं आपण पण बघूया, दादांकडून सेवा घेऊया, समस्या दूर झाली तर ठीक आहे, नाहीतर मग चाललं आहे ते चालू द्या. तर मग मी ताईंना मेसेज टाकला. तर दुसऱ्या दिवशी त्यांचा मला रिप्लाय आला. त्यांनी मला सेवा दिलेली होती संकटमोचन आणि गणपतीची सेवा, लिंबू सेवा आणि गणपतीची सेवा. तर ह्या 2 सेवा त्यांनी मला दिलेल्या. तर मी 2 दिवस सेवा वाचतच बसले, कारण की मला त्या समजतच नव्हत्या, कारण की मी सेवेमध्ये नवीन होते आणि स्तोत्र मंत्र हे माझ्या म्हणजे ओळखीचेच नव्हते ते. तर मग मी 2 दिवस ती सेवा समजून घेतली आधी. खूप मोठी सेवा आहे. तर त्या सेवेला ना म्हणजे 2 ते 3 तास लागतात. सकाळची सेवा वेगळी आहे आणि संध्याकाळची सेवा वेगळी आहे. तर लिंबू सेवा म्हणजे याबद्दलच सांगते आहे मी, म्हणजे संकटमोचन सेवा. तर खूप मोठी सेवा आहे आणि स्तोत्र मंत्र पण खूप अवघड अवघड आहे. त्यामध्ये मग गुरुचरित्र पारायण आहे, 3 पारायण मला सांगितले होते. तर खूप मोठी सेवा होती, मी ती समजून घेतली 2 दिवस. त्यानंतर मग सेवेला सुरुवात केली. तर 2 दिवस मी त्या सेवा समजून घेतल्या पूर्ण, स्तोत्र मंत्र सगळे अनोळखी होते, कारण की तेव्हा मी नवीनच होते सेवेकरी, म्हणजे स्वामी सेवेकरी म्हणून. तर तेव्हा माझ्याजवळ नित्यसेवा हे पुस्तक पण नव्हतं, त्यामुळे मग मला काहीही माहिती नव्हतं. तर जे काही स्तोत्र मंत्र आहे त्यामध्ये, तर मी ते यूट्यूबला किंवा मग गुगलमध्ये सर्च करून बघायचे.
तिथून मग मी स्क्रीनशॉट घ्यायचे किंवा मग मी लिहून घ्यायचे. तर 2 दिवस मी पूर्ण समजून घेतलं काय काय करायचं, कारण की चूक व्हायला नको सेवेमध्ये, कारण की आम्ही खूप अडचणीत होतो तेव्हा. तर मला कुठेही चुकायचं नव्हतं, चुकीची सेवा होऊ द्यायची नव्हती, म्हणून मी 2 दिवस त्या सेवा समजून घेतल्या. त्यानंतर मग सेवा मी सुरू केली. तर मग तिसऱ्या दिवशी मी जे काही साहित्य ते सेवेसाठी लागणार होतं, लिंबू, लवंगा, त्यानंतर मग हरभरा डाळ, नारळ, तर अशा प्रकारचं काही साहित्य होतं ते गोळा करून घेतलं सर्व. त्यानंतर मग हनुमानाच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं असतं, तर मिस्टरांना घेऊनच मी त्या दिवशी गेले होते, कारण की बायकांना तिथे जाऊ देत नाही, आज मंदिरामध्ये जाऊ देत नाही. तर मिस्टरांच्या हातूनच मी ती पूजा वगैरे, लवंगाची माळ वगैरे हनुमंताला आपल्याला चढवायची असते, परत हरभरा डाळ आणि गूळ आपल्याला तिथे त्यांना द्यायचा असतो. तर अशा प्रकारची काही सेवा आहे. नंतर मी तुम्हाला ही सेवा पूर्ण समजून सांगेन की कशा प्रकारे ही सेवा करायची. तर अशा प्रकारे मग तिथलं मंदिरातलं सर्व मी करून आले. त्यानंतर मग घरी आल्यावर पण आपल्याला सेवा करायची असते. तिथून आल्यानंतर लगेच हातपाय धुवून आपल्याला सेवा करायची असते. तर सेवेला मग मी सुरुवात केली. सेवा चालू केल्यानंतर मला खूप सेवेमध्ये अडचणी यायला लागल्या होत्या, घरामध्ये वादविवाद व्हायला लागले. तर सेवा आपण जेव्हा चालू करतो ना, तर घरातली काही निगेटिव्हिटी असते, तर आपल्याला ती सेवा करू देत नाही, स्वामींकडे आपल्याला ती जाऊ देत नाही. तर मग असे घरामध्ये भांडणं, वाद व्हायला सुरुवात होते. तर माझ्या घरात पण तसंच व्हायला सुरुवात झाली. तर मला वाटायचं की आपलं सेवेमध्ये काही चुकत तर नाही ना, कारण की असे वादविवाद मी सेवेला बसले तर तेव्हाच वाद आमचे व्हायचे. तर मी खूप कंटाळले याला पण, आणि मी विचार करत बसायची की आपलं काही चुकत तर नाही, स्वामींची सेवा आपल्याच्याने काही गलत तर होत नाही. तर अशा अशा अडचणी जर तुमच्या सेवेमध्ये यायला लागल्या ना, तर समजून जायचं की आपल्या घरातील निगेटिव्हिटी आपल्याला म्हणजे सेवा करू देत नाही. आणि आपण जेव्हा सेवा करायला बसलो ना, तर म्हणजे अडचणी यायला सुरुवात होते. तर बऱ्याच ताईंचे हे प्रश्न पण असतात की ताई आम्ही सेवेला बसलो ना तर खूप म्हणजे आमचे मिस्टर खूप वैतागतात, वाद करतात. तर ह्या अडचणी येतातच, पण त्याकडे लक्ष नाही द्यायचं, आपली सेवा कंटिन्यू करायची. तर मी त्याकडे लक्षच नाही द्यायचे, तेवढ्यापुरतं मी विचार करायचे, पण नंतर सोडून द्यायचे. तर अशा प्रकारे वादविवाद व्हायचे तरीही मी सेवा करायची. सेवा कधीही स्किप मी करायची नाही. कितीही वादविवाद झाले, कितीही मध्ये अडचणी आल्या तरी मी सेवा कधीच सोडायची नाही. सकाळी मी लवकर उठायचे, कामं पूर्ण आवरून घ्यायचे, नंतर मी सेवेला लागायचे. आणि माझे मिस्टर 10 वाजता जायचे, तर सकाळचे 10 वाजता ते जायचे शॉपवरती. तर तोपर्यंत त्या लिंबूवर मी सेवा करून ठेवायचे आणि त्यांच्यासोबत ते लिंबू शॉपमध्ये द्यायचे. कारण की दादांनी तसं लिहून दिलेलं आहे तिथे सेवेमध्ये की ज्या बिझनेसच्या ठिकाणी अडचणी आहेत तर हे लिंबू तिथे आपण फिरवून आणायचं. 2 दिवस त्यांच्याजवळ लिंबू दिलं तर जेवढे कस्टमर आधी यायचे ना शॉपमध्ये तर तेही येणं बंद झाले होते. म्हणजे अशा अडचणी आम्हाला येत होत्या सेवा सुरू झाल्या तेव्हापासून. तर मिस्टर मला घरी येऊन सांगायचे की मी हे लिंबू तिथे नेऊन ठेवलं तर जे काही कस्टमर आधी यायचे ना तर तेही येणं बंद झाले होते. तर तेव्हा मी खूप टेन्शनमध्ये आले.
म्हणजे खूप अडचणी यायला सुरुवात झाली होती. आमच्या जेव्हापासून सेवा चालू केली ना तेव्हापासून खूप जास्त अडचणी यायला सुरुवात झाली. तर तेव्हा मी विचार करायचे की दादांना फोन करू का, तर एक मन व्हायचं की दादांना फोन करू, एक मन व्हायचं की नको, दादांना कशाला सांगत बसायचं, दादांना खूप कामं आहेत केंद्रामध्ये, तर आपल्या एवढ्या एवढ्या गोष्टी कशाला त्यांना सांगत बसायच्या, आपल्याला फरक नक्कीच पडणार. तर एक महिना पूर्ण मी कंटिन्यू सेवा केली, कधीही सेवा मी स्किप केली नाही. तर तेव्हा माझी सेवा चालू होती ना, तर मी माहेरी पण जाणं टाळलं होतं. मध्ये दिवाळी आली होती तर मी दिवाळीलासुद्धा माहेरी गेले नव्हते. माझी सेवा मी पूर्ण कंप्लीट केली आणि तेव्हा मला खूप छान असा फरक पडलेला. तर कस्टमर पण छान यायला सुरुवात झाली, भरपूर कस्टमर यायला लागले. तर अशा प्रकारे आम्हाला फरक हा पडलेला होता दादांच्या सेवेने. आणि मी दादांनी दिलेली सेवा मनापासून केली, पूर्ण श्रद्धा ठेवून केली. आपण स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवून जी सेवा करतो ना, तर नक्कीच आपल्याला त्याचं फळ स्वामी देतात. तर मला जेव्हा अनुभव आला होता ना, तर मी पूर्ण टाईप करून मला कसा कसा अनुभव आला, मी कशा प्रकारे सेवा केली, आमची अडचण काय होती, माझा नंबर पण तिथे टाकला होता, पूर्ण मी टाईप केलं. आणि व्हॉट्सअपवरती महिला सेवेकरी म्हणजे पल्लवीताई आहेत ॲडमिन, तर त्यांना मी माझा अनुभव शेअर केला होता. तर त्यांनी सर्व ग्रुपवरती, म्हणजे दादांचे भरपूर ग्रुप आहेत, तर त्या ग्रुपवरती माझा अनुभव त्यांनी टाकलेला होता. त्यानंतर मग 2 ते 3 दिवसानंतर मला इतके फोन यायला सुरुवात झाली, कारण की मी नंबर तिथे शेअर केलेला होता. तर अशाच काही अडचणी होत्या काही ताईंना, काही दादांना, तर मला खूप सारे फोन यायला सुरुवात झाली होती. तर ते मला विचारत होते की ताई तुमच्या म्हणजे तुम्ही कशा प्रकारे सेवा केली, तुमच्या घरामध्ये कसा फोटो आहे स्वामींचा, तुम्ही किती वाजता सेवा करत होत्या, तुम्ही काय काय केलं सेवेमध्ये, मला असं विचारलं जात होतं. तर मी त्यांना सर्व काही सांगत होते, कारण की आपल्याला अनुभव आला ना तर नक्कीच आपण काय काय केलं, कशी सेवा केली हे त्यांना सांगायला पाहिजे. म्हणजे ज्यांना अडचणी आहेत त्यांना नक्कीच आपण सांगायला पाहिजे. हीच एक स्वामी सेवा आहे. स्वामी सेवा फक्त स्वामीसमोर बसून फक्त पुस्तक वाचत बसणं किंवा मग त्यांचे बुक वाचत बसणं, तर ही स्वामी सेवा नाही. ज्यांना अडचणी आहेत त्यांची आपण मदत करायला पाहिजे, स्वामी सेवेमध्ये त्यांना आणायला पाहिजे, हीच खरी स्वामी सेवा आहे. तर मी महिला सेवेकरी या ग्रुपमध्ये कशी ॲड झाले, केव्हापासून मी स्वामी सेवेला लागले हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि मी कोणती सेवा दादांकडून घेतली होती, ती कशी केली, कसा मला अनुभव आला, तर हे तुमच्यासोबत आज मी शेअर केलेलं आहे. तर तुमच्याही काही अशाच अडचणी असतील तर महिला सेवेकरी या ग्रुपला जॉईन व्हा. मी वरती तुम्हाला नंबर देते, त्यावरती तुम्ही मला मेसेज टाका, मी तुम्हाला ग्रुपची लिंक पाठवेल. आणि तुम्ही ज्या ग्रुपमध्ये ॲड झाला ना तर त्या ग्रुपचे ॲडमिन तुम्ही शोधायचे आहे त्यामध्ये नंबरमध्ये, आणि त्यांना तुम्ही तुमची अडचण पाठवून द्यायची आहे. तुम्हाला 1 ते 2 दिवसात सेवा मिळून जाते. तर सेवा जर तुम्हाला समजली नाही, माझा नंबर तुमच्याकडे आहे, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता.
तर ती सेवा कशा प्रकारे करायची, कशी करायची ती मी तुम्हाला सांगेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.